नमस्कार सर.
हा.
तुमचा परिचय द्या ना आम्हाला.
माझं नाव किसन सीताराम खरात मुक्काम पोस्ट हिंगणगाव तालुका फलटण जिल्हा सातारा.
बरं. अं, किती जनावरांचा गोठा आहे आता आपला?
माझा चार गा गायांचा गोठा आहे.
चार गायांचा.
हा.
आणि हा दूध व्यवसाय जो आहे किंवा गोटा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता?
स- एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून.
एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे अं, एक दहा वीस एकोणतीस वर्ष जवळपास
एकोणतीस.
हो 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 झाले.
पूर्ण झाले. तीस वर्षापासून तुमचा अनुभव आहे गोटा व्यवसायामध्ये.
हा
बरं. तर अं, आता आपण तुम्ही आपलं मिल्क चार्जर वापरताय. तर हे आपलं कॅटल अँड मिल्क चार्जर आहे.
हं.
बरोबर आहे?
हा.
कधीपासून वापरताय तुम्ही?
हे दोन वर्ष झालं वापरतोय.
दोन वर्षापासून वापरताय.
हा हा.
किती? चारी जनावरांना?
चारी चार.
बर.
दोन वर्ष.
दोन वर्ष म्हणजे ज्यावेळेस आपलं वैदिकचं cattle and milk charger launch झालं त्यावेळेसपासून तुम्ही वापरताय.
हो तेव्हापासून चालू वापरतोय.
बरं. चारही जनावरांना वापरताय का?
चारी चार.
बरं. म्हणजे अं, दोन वर्षापासून ही चारही जनावर आपल्याकडेच आहे.
हा दोन आहे चार.
तर म्हणजे या दोन वर्षामध्ये तुम्हाला काय बदल जाणवले आपल्या मिल्क चार्जरमुळे?
पहिल्या जनावरांना काय व्हायचं की आजारी पडण्याचं प्रमाण जास्त होतं.
हो.
आणि ती आता म्हणजे पूर्ण शून्य झाले म्हणजे आजारी न पडत नाहीत.
हम्म.
आणि शिवाय ह्या गायला का लंपी झालता.
ह्या गाईला
हा ह्या गायला लंपी झालता. त्याचा सुद्धा काय परिणाम झाला गाय गोठ्यातच होती हा इथंच होती.
बरं.
एक ट्रीटमेंट दोन दिवसाची केली तेव्हा परत गाय लंपीचा काय प्रादुर्भाव नाही आणि काय नाही. हायशी गोठ्यात जाग्या होती पहिल्यापासून.
जागेवर आहे. तुम्ही तीस वर्षापासून आपला दुग्ध व्यवसाय करताय.
हो.
तीन वर्षामध्ये तुमचा तीस वर्षात भरपूर अनुभव आहे.
हा बरं.
तर काय काय तुम्ही समस्या फेस करताय व्यवसायामध्ये? आधी काय करत होत्या?
अगोदर भरपूर दवाखाना लागायचा दवाखान्याचा खर्च व्हायचा परत परत लागायला त्रास द्यायच्या गाई.
अच्छा.
तर बरंच काय प्रॉब्लेम आता काय होत नाही ज्या टायमिंगला आपल्याला पाहिजे त्या टायमिंगला भरू शकतो. एका सीमेसवर गाभून राहतात वगैरे सगळं चालू आहे.
ओके. म्हणजे दोन वर्षापासून तुम्ही मिल्क चार्जरचा वापर करताय तर तुमच्या अठ्ठावीस वर्षात ज्या समस्या दूर झाल्या नाही त्या दोन वर्षात झाल्या फक्त या मिल्क चार्जरच्या साह्याने.
हो करतो. हो. दोन वर्ष झालं झालं झालं. हा हा झाले.
बर बर. दुधामध्ये वगैरे काय काय बदल जाणवले तुम्हाला?
दुधात आता काय माहितीये का दुधाची चव वेगळी लागती.
हो.
दुधाचा घट्टपणा वाढलाय. आणि दुधात साय वगैरे भरपूर चांगली
हो.
फॅट सर्व्हिस टिकून राहते.
मोठी ती. आणि फॅट एशन ती ओके ते चांगलं लागतं.
ओके राहत.
हा हा.
टिकून राहते
बरं. तुम्ही पण वापर करताय?
चार चार फॅट लागते चार झिरो फॅट लागते आपले.
बरं बरं. आधी किती लागत होती?
त्यामुळे काय अगोदर तीन पाच तीन पाच तीन दोन अशी लागत होती.
बरं.
दूध तुम्ही बाहेर वि- विकता.
हा.
हो बाहेर विकतो आता मी पॅकिंग करून दूध विकतो ना त्याचं.
हो हो हो.
ते सुद्धा माझं व्यवस्थित चाललंय. पन्नास रुपये लिटरनं दूध जाते आता तीस रुपये लिटरनं मार्केटला दूध चालू आहे.
तीस रुपये लिटर मार्केट दर आहे.
हो आणि आता मी प- दहा रुपयाला दोनशे ग्रॅम पॅकिंग करून विकतो. ते पण माझं व्यवस्थित चाललेलं आहे आता.
म्हणजे
म्हणजे तुम्हाला वीस रुपये एक्स्ट्रा
हो हो हो.
प्रति लिटर माग वीस रुपये.
वीस रुपये.
किती लिटर कलेक्शन होतं आपलं?
हो. आता माझं माझं व्य- दूध निघतं दूध आता ज- दहा वीस लिटर चालू आहे. पण माझं आता विक्री पाच लिटर एका टायमिंगला म्हणजे सकाळी पाच संध्याकाळी पाच असं विकतो मी
पाच.
मग ह्यो व्यवसाय कधीपासून चालू केला म्हणजे दुधाचा
पॅकिंग करून. हे आत्ता एक अं, ते दोन तीन महिने झालं असेल चालू केला नवीनच केला चालू.
म्हणजे मिल्क चार्जर
हो. हो हा वापरल्यापासून ती जरा वाटलं की जात जमते का बघावं. मग ती लागलं म्हणजे व्यवस्थित व्हायला लागलं त्याच्यापासून.
हा. हा
बापरे म्हणजे वीस रुपये प्रति किलो दर तुम्हाला जास्त मिळतोय.
हो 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 हो
प्रति लिटर माग वीस रुपये दर जास्त मिळतोय. बरोबर दूध वाढलं दुधाची क्वालिटी वाढली तुमच्या सांगण्याप्रमाणे.
क्वालिटी वाढली. हा.
जे दूध तुमच्याकडनं घेऊन जाता मग त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया रिस्पॉन्स
ती पण नाही काय ती म्हणतात हाय चांगलं दूध आहे उलट त्या विकतचं दूध घेतात पिशवी त्याच्यापेक्षा हे माझं दूध चांगलं वाटतं त्यांना.
म्हणजे तुम्हाला मागणी जास्त आहे आपल्या मिल्क चार्जरच्या दुधासाठी.
हो मागणी मागणी. हो. हाय हाय.
बरं बरं. तुम्ही जे आता मिल्क चार्जर आपलं वापरताय तर त्यामध्ये तुमचं जनावराचा जो दवाखान्याचा खर्च किंवा जे मेडिसिन वगैरे तुम्ही आधी पूर्वी तुमचा खर्च व्हायचा त्यामध्ये काय झालं हो बदल?
हो. त्यात म्हणजे पूर्ण आता पूर्ण कंप्लीट आहे ना मेडिसिनच घ्यायचा विषयच नाही म्हणजे कुठलंही औषध वापरायला लागत नाही. पहिलं कसं गाय व्याल्यानंतर सुद्धा आम्ही वापरलं नाही काय वापरत
गाय व्यायली तर लागत नाही मेडिसिन
काहीच नाही.
नाही काहीच नाही.
नाही नाही. प- वार पडण्यात पण काय प्रॉब्लेम नाही काय नाही जिथली तर सगळं सगळं व्यवस्थित होत आहे का अजिबात नाही काय नाही कॅल्शियम
असं कॅल्शियम बिल्शियम चढवायला लागतं असं
असं कधी तुम्हाला जाणवलं का डॉक्टरांनी इंजेक्शन द्यायला लावलं फॉस्फरसचं किंवा काही कॅल्शियमच्या गोळ्या द्यायला सांगितल्या?
नाही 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 तसं काय नाही.
काहीच नाही. काहीच नाही. मग तुम्ही आता काय काय व्यवस्थापन कसं करता? चारा खाद्य आणि काय काय देता?
चारा खाण्या म्हणजे स्व चारा वैरण मिल्क चार्जर दुसरं काय?
हा. हा आणि मिल्क चार्जर एवढंच तुमचं द्यायचं.
हा हा द्यायचा नाही गोळी पेंड नाही नाही नाही.
म्हणजे गोट्यामध्ये तुम्हाला कामच नाही. फक्त काय ते आहे ना एक मन काय? टाक चारा आणि काढ धारा.
का- हो तसं एवढं. आता सकाळी दहा वाजता पूर्ण बंद झालं ज- द्यायचं.
असेच आहे. हा.
दहा वाजता बंद होतं काम.
बर.
संध्याकाळी पाच वाजता चालू होतं.
पाच वाजता हा.
अं, पाणी पण जागेवर पोच पाणी अं, म्हणजे असं पाजायला लागत नाही काय नाही.
हा हा.
स्वतः पिल एवढं त्यांना पाणी येतं.
पाण्याची सोय अच्छा ऑटोमेशन आहे तिथे.
हा.
बरं बरं.
त्यामुळे पाणी पाजायचं काय नाही. दोन संध्याकाळी दोन तास सकाळी दोन तास काम केलं संपलं.
बरं आता एक तुम्ही अनुभव सांगत होता म्हणला की पंधरा दिवस ब- आता बादली संपलेली बरं मग काय
हो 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 बंद होतं. नो संपलं होतं. तर काय पातळ शेण येणं परत आणखी दुधाची चव बदलणं सगळं
आता घट्ट आलाय शेण.
हा मग
सगळं झालं त्यामुळे परत चालू केलं आम्ही.
साय पण पातळ येते.
पंधरा दिवस बंद झालं बंद केलं म्हणजे काय अडचणीमुळे बंद केलं परत चालू केलं परत हाय तसं चालू झालं परत.
बर हा बर मग किती दिवसात तुम्हाला रिझल्ट परत आला
एका दिवसात काल तर सुरू केलं ना आज परत रिझल्ट सकाळीच रिझल्ट ओके.
कालच आणलंय.
बर
असं. म्हणजे पंधरा दिवस तुमचा खंड पडला तुम्ही घेऊ नाही शकले.
हा. हो पंधरा दे हो हा.
तुमचं जाणं झालं नाही.
हो नाही की रात्री दिलं ना सकाळी दिलं त्यातच फरक जाणवला.
बर.
घट्ट शेण
गोचिड पण होत नाही का?
हा सगळ्यात महत्वाचं गोची पण होत नाही बरोबर.
गोचिड बिचिड काय नाही.
चक नाही ते गुरांना.
नाही होत काय.
बर.
म्हणजे बघा की बघितले तर ह्या कात पण बघा जनावरांची म्हणजे कशी एकदम ही झाले चकाकी आले
जाणार
हो चका घे तरी आता त्या आठवडा झाला धुतलेली नाही ती.
आता चालू होय आठवडा झाला. आता
नाहीतरी असं वाटत नाही आठवडा झाला नाही म्हणून.
नाही नाही.
जे तुम्ही मिल्क चार्जर दोन वर्ष सातत्याने वापरला तेव्हापर्यंत खंडर होता.
हम्म. नव्हतं.
आता मागच्या पंधरा दिवसात खंड पडला.
खंड पडला.
मग त्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स कुठे कुठे तुम्हाला वाटलं की तुम्ही रिव्हर्स गेले?
दूध फॅट कमी झाली तीन दोन फॅट लागायला लागले अं, म्हणजे एस एन एफ कमी झालं परत दुधाचे दर आणि कमी झाले एकोणतीस आता तीस रुपये होते ते आम्हाला अठ्ठावीस रुपये बसायला लागलं त्यामुळे ते पण आता परत तीस एकतीस रुपये परत चालू झालं.
हा. बर. हो.
शेणाची क्वालिटी बदलली
शेण पूर्ण
हा.
ह्या ह्या
लेअर पडतात लेअर पडतात आता शेणाचा आवाज.
बर बर.
आता दोन वर्ष वापरल्यामुळं अ, काय काय त्याच्यात बदल पंधरा दिवसात बदल कळून आलं की कशामुळं काय काय झालं शेणात बदल एस एन
हा. काय काय होतं? बरोबर.
नाही सगळं सगळं ते एका अनुभव आला पंधरा दिवसात आम्हाला पूर्ण
फॅट मध्ये बदल
पंधरा दिवस.
आणि दूध जिथं नऊ लिटर निघत होतं एका टायमिंगला तिथं आठ लिटर वर आलं म्हणजे
हा हा. बर.
म्हणजे एक लिटरचा फरक कमी
एक लिटरचा फरक पडतो.
एक लिटरचा फरक पडला एका टायमिंगला म्हणजे हा जे अं,
पडतो पडतो.
एक लिटरचा फरक म्हणजे पन्नास रुपये तुमचे बरोबर ना?
हा
पन्नास हो
हो
हा मग हा शेवटी बॅकच व्हायला लागला ना प्रत्येक
पन्नास रुपये
हा.
गोष्टीत हा.
रिव्हर्सचा गेले तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये.
हम्म.
हा म्हणजे
त्या जनावराचा लंपीचा अनुभव होता तुमचा.
हो चालता चालता आता गेल्या वर्षीच की
हिला लंपी झाला होता का? कधीची गोष्ट आहे
गेल्या
गेले
गेल्या वर्षीच
ह्याच जागेवर.
बर मग त्यासाठी काय ट्रीटमेंट काय केली तुम्ही?
काय नाही घेतलं
काय नाही केलं तेल लावलेलं फक्त हे लिंबाचं ते कापूर लावलं
लिंबाचं तेल
बरं घरगुती उपचार केले
तेवढंच. हा तेवढंच.
हा घरगुती मिल्क चार्जर हो
आणि मिल्क चार्जर तुम्ही दिलं. किती दिवसात तुम्हाला रिकवर वाटली ती काय?
ती म्हणजे आ- पा- आठवड्यातच व्यवस्थित झाली काय हं.
आठवड्यात. आणि बाकी आजूबाजूच्या जनावरांचा संसर्ग?
नाही नाही काय पाणी बिणी सगळं बेत होती हाय हाय अशीच त्या पाणी सगळ्यांना मिळत होतं एका गोष्ट सुद्धा
काहीच नाही हाय त्याच जागेवर होते.
बरं म्हणजे लंपी आला झाला गेला तरी तुम्हाला काही सगळं टेन्शन नाही जनावर पण चांगलं सुदृढ राहिलं.
सगळं सगळं नाही नाही काय नाही काय नाही आम्ही बाहेर काढलं नाही काय नाही डॉक्टर म्हणले बाहेर बांधा आम्ही काय बांधलं नाही काय काय नाही
खराब पण नव्हती काय झाली काय.
काहीच नाही.
काय नाही काय नाही झालं हम्म.
बरं, म्हणजे मिल्क चार्जरमुळे काय झालंय तिचं परिपूर्ण पोषण होऊन ती सशक्त झाली रोग प्रतिकारशक्ती तिची वाढलेली आहे.
हो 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 सर वाढले वाढले रोग
अं, ही किती लिटर दूध देते
ती दहा लिटर देते आता ती बारा लिटर देते
अरे.
म्हणजे ब्रेड मध्ये पण
हा
हा
ही झालं
असं झालं
म्हणजे बरोबर आहे.
म्हणजे
अपडेशन झालंय त्याच्यात.
हा
अपडेशन झालं दोन लिटर
बरोबर.
ती आता बारा लिटर देते ही
म्हणजे सर पण सांगतात राम सर पण सांगतात ना की जर तुमचं जर पा- चांगला पोषण असलं तर हे पण दूध तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त देईल तेव्हा इथं
हो हो हो.
हो नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही गाय ह्या घरच्याच गायीची ना ह्या ते
रिझल्ट
हो.
कालवड मोठी करून आता ही विकणार आणि ही वर घेणार आणि ही विकणार असाही प्रकार आमचा चालू आहे.
हा हा हा. हा. बरं बरं बरं.
बरोबर म्हणजे दोन लिटर वाढते झालं
म्हणजे
हो हो नाही नाही होते ते हं.
आपण इथं जे सर हे जे देतोय त्या सगळ्या गोष्टीचे अनुभव आले तुम्हाला बघा.
हा.
पहिलं काय आलंय दुधासोबत वाढवा फॅट.
हो होते झाली वाढ वाढलं वाढली वाढली
आपल्या गोट्यामध्ये काय झालं? दूध पण वाढलं आणि फॅट पण वाढला. दुसरं दिलंय क्वांटिटी सोबत मिळवा क्वालिटी. दुधाची क्वालिटी कशी यायला लागली?
हा एक नंबर एक नंबर क्वालिटी क्वालिटी दर पण वाढले आणि चवीत पण बदल झाला कारण आम्ही दूध कंटिन्यू आमच्यात खाल्लं जातं त्यामुळे चवीत पण बदल झाला पूर्ण साय घट्ट येते मोठी साय हा
क्वालिटी म्हणजे तुमचे दर पण वाढले आणि बरोबर. आणि आणि साय वगैरे कशी येते? घट्ट येते. तुपाचा काय अनुभव आहे तुमचा?
तूप पण चांगलं होतं अहो त्याचं हा.
चांगलं होतं. बरं बरं. तुप घर म्हणजे ते सगळ्यात बेनिफिट काय? तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
चांगलं आहे.
बरोबर आहे की नाही?
घरचंच तूप आम्ही वापरतो ना
बरोबर बरोबर. तिसरा आपण देतो दूध बनवा अमृत जे तुम्ही आता सांगताय.
हा.
दुधाची जी चव वगैरे बदलली आणि तुमच्या आरोग्यासाठी ते दूध बेनिफिट झालंय.
चव चव बदल नाही चांगलं आहे
वेताची संख्या वाढली का हो?
वेताची?
हो वेताची वाढली सहा आता मला वाटतं ही प- चौथं पाचवं वेत आहे जगायचं आणि आमचं कसं माहितीये का शेवटपर्यंत काय आता मला वाटतच नाही बघा ना तुम्ही आता
होय का? हा. बरोबर नाही वाटत नाही.
वेताची संख्या म्हणजे काय की
डिलिव्हरी.
हो तेच की वर्षाला वर्षाला वेत हम्म.
समजा आपली गाय माझावर आली भरली तिला पण काय कमतरता असते त्या
हा. हा.
नाही नाही नाही
हम्म.
डिपेन्सी त्याच्यामुळे ती राहत नाही पण हे
राहत नाही बरोबर.
ही राहिली नव्हती वर्ष
असल्यामुळे ह्याची डिपेन्सीच कुठली
हा.
ह्यांनी पावडर दिली तेव्हापासून राहिली.
राहिलेली नाही
वर्षभर राहिली नव्हती
ही वर्षभर गा-
म्हणजे
त्याच्यावर ही राहिली.
ही गाय वर्षभर गाभण नव्हती बरोबर आहे की
गाभण राहत नव्हती.
नव्हती राहत.
नव्हती नव्हती
मग तिला मिल्क चार्जर चालू केलं तुम्ही.
हा नवीन तेव्हा चालू
हो चालू चालू
दुधा दूध दुधाची एक
झालं तुम्हाला
अच्छा अच्छा.
लेवल राहते का एक लेवल
हो हो
हा एक लेवल
एक
हो
आणि
म्हणजे आता कसं असतं काय काय दूध येली की नंतर परत
नाही नाही.
नाही नाही तसं नाही शेवट आठ वाजता आमची गाई
हळूहळू कमी कमी होत जातं
आता हे आठ वर्ष
ही आठ वाजता तीन लिटर देत होती आठव्या महिन्यात. आठवली तरी तीन लिटर देत होती.
अरे वा.
आणि तेव्हा ती गाभण नव्हती ना तेव्हा पण पाच लिटर दूध देते वर्षभर गाभण नव्हती तरी.
मग ते ज्यावेळेस तुम्ही मिल्क चार्जर दिलं तिथं भाकड काळ होता ना आधी
हम्म.
हा.
मग किती दिवसानं घाबरा आली ती?
ती राहिली ना तीन महिने गा हे झाले परत राहिली लगेच.
हा. राहिली. म्हणजे फेल नाही गेली परत.
त्याच्यावर आता परत राहिली नाही राहिली.
नाही नाही परत नाही नाही नाही
परत फेलच नाही गेली.
नाही गेली.
परत
मग ज्यावेळेस माच करते तुम्ही जर भरली तर ती फेल जात नाही जनावर.
नाही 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 नाही
नाही जात राहत.
हा ती एक मोठी समस्या आहे. जर ती फेल गेली तर प्रत्येक वेळेस जर ते भरायचा खर्च वेगळा होतो बरोबर ना?
हो.
हा.
डॉक्टरांचा खर्च वेगळा होतो.
अहो वर्ष वर्ष एक वर्ष जर गाय नाही लागली गेली तर त्याचं फार
लाख
चार महिने
मोठं नुकसान आहे
लाखा
नुकसान आहे
आक अख्ख पाच हजार लिटर एका येताचं पाच हजार लिटर दूध मिळणार नाही वरनं दवाखान्याचा खर्च चालू वरनं सिमेंट आज
लाखो रुपयाचं नुकसान आहे. बरोबर. बरोबर. सिमेंट.
सगळं सगळं चालू
ह्या ह्यानं राहत नाही आज सकाळी एक दिलं तर उद्या संध्याकाळी एक द्यायचं म्हणजे असं ही पैसे वाढतच जातात ना
बरोबर वाढत
बरोबर आहे. म्हणजे खर्च वाढत जातो प्रत्येक गोष्टीमध्ये.
एका माणसाला हजार दोन हजार रुपये वाढत जाणार
वाढत जाणार हो.
वाढत जाणार
कुठलाही तुमची समस्या असू द्या गोठ्यामध्ये जनावरांची त्याच्यावर एकमेव काय आपल्याकडे कॅटल अँड मिल्क चार्जर.
मिल्क खरे खरे
खरं आहे का ते? काही जरी समस्या आली तर तुम्हाला काय एकच वापरायचं मिल्क चार्जर. तुम्हाला वेगवेगळी ट्रीटमेंट करायची त्यासाठी गरज नाही.
मिल्क नाही.
हा.
तुमचे काय अनुभव आहे मिल्क चार्जरचे आता? वेगळे.
त्यामुळे शेण घट्ट येतं एका दिवसात रिझल्ट आहे हा.
अच्छा.
एका दिवसात.
एका दिवसात
काल पातळ होतं शेण काल
हा म्हणजे काल शेण हे पातळ होतं पंधरा दिवस गॅप पडल्यामुळे शेण पातळ होतं बरोबर ना?
हा.
हम्म, रात्री दिले सकाळी दोन
रात्री मिल्क चार्जर तुम्ही दिलंय.
सकाळी दिला आणि.
हा आणि एक वेळा सकाळी दिलं.
दोन हा.
लगेच शेणात काय झालं तुमच्या?
बदल झाला. आणि गाय ते बदल हा.
म्हणजे बारा तासात तुमचं शेण जे आहे ते घट्ट झालं पहिल्यासारखं.
हा.
Okay okay.
अहो
आणि गाय अशा हालचाल जास्त करत नाही उभे राहत नाही दिवसभर असं.
जाधव माझ्या एका गाईला काहीतरी सवयच होती
हा
हा.
म्हणजे असे अं, तिचं तिला खाद्य वगैरे सगळं मिळायचं पण ती पातळ झागायची
बर.
बर
हा.
म्हणजे अक्षी तिला गोळ्या डॉक्टरांना गोळ्या दिल्या इंजेक्शन दिलं पण त्या आम्ही आता अं, कुलकर्णी सरांचं आणि माझे बरेच दोन तीन वर्षापासूनच रिलेशन आहे
हा बर हा
बरोबर.
म्हणजे खत वगैरे कुठं औषधं कांद्याची हे सगळं मग त्याच्यानंतर मग ती माहिती मिळाल्यानंतर मी बी आणलं आणल्यानंतर त्याचं पूर्ण त्याच्या म्हणजे अं, शेणाची प्रक्रिया टोटल चेंज झाली बदल झाला त्याचा.
हा हा म्हणजे बदल बा झाला लगेच.
आता माझी बी सिस्टीम हीच आहे मी ह्यांचंच अनुकरण केलंय स्पष्ट बोलायला काय हा?
हा हा हा. बरं कधीपासून वापरताय सर तुम्ही? तुम्ही कधीपासून वापरताय?
नाही एक बकेट संपलंय आपल्याकडं सात आहे ते.
किती जनावर आहेत आपल्याकडे? सात. किती जनावरांना मिल्क चार्जर वापरताय?
पाच गाय म्हणजे हा पाच गायला वापरतो.
पाच गायींना वापरताय ठीक आहे. बरं बरं. मग त्यात काय अनुभव आला? आता किती दिवस झाले तुम्हाला? किती प्रमाणात दिलं तुम्ही?
नाही आम्ही रोज अं, एक टाइमच देतो पण पन्नास ग्रॅम देतो पन्नास
पन्नास ग्राम. बरं बरं आता ते त्या पाच गायींना तुम्हाला काय बदल जाणवले?
नाही बदल अं, आहेच की जे आहे ते आहेच बदल आहेच
आहेत. हो हो हो. बर. खर्चाच्या बाबतीत कसं वाटतं तुम्हाला मिल्क चार्जर?
नाही मिरच्या खर्चाच्या बाजूला का नाही खर्चाच्या बाबतीत वाटतं महाग पण बाकीच्या दवाखान्याच्या हिशोबाने बघितलं तर ती स्वस्त वाटतंय मग
हा. हो. बरं म्हणजे तुम्ही जर नुसतं किंमत ऐकली तुम्हाला ते महाग वाटतं.
महाग वाटतंय
पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः वापर करून तुम्ही जर त्याचा हिशोब मांडला जसं की आता आपला कॅल्शियम मिनरल मिक्सचर हे सगळं बंद होतो.
बाकीचं सगळं सगळं बंद होतं पूर्ण बंद होतं वाढून मिळतात
डॉक्टराचा खर्च बंद होतो. दुधाचे दर वाढून मिळतात. जनावरांचं आरोग्य आणि आयुष्यमान वाढतं.
ते वाढतंय वाढतंय
बरोबर आहे? आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे दूध आपल्यासाठी काय? आरोग्यदायी आहे.
आरोग्यदायी.
म्हणजे आपला सुद्धा दवाखाना किंवा आपला जर काही आजार असेल तर ते सुद्धा बंद होतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आपण सरांनी सांगितली मग.
आणि नक्या कधीच वाढल्या नाही त्या काय
अच्छा. हा हा हा. आणि एक महत्त्वाचा जो विष- अं, विषय आहे सर आपण बोलत होतो की जर ते ज- जनावर माझावर नाही आलं किंवा ते जर भाकड राहिलं तर प्रचंड मोठं नुकसान होत असतं.
हं.
नुकसान होतं हा.
बरोबर आहे की नाही?
भरपूर हो होत
हा आज जर बघितलं तर बऱ्याचशा गोट्यामध्ये जे शेतकरी आहे दूध उत्पादक ते त्रस्त आहे की जनावर गाप जात नाही. तीन तीन वर्षापासून त्यांचे जनावर भाकड आहे.
नाही
मग अशा वेळा खूप मोठं लाखोचं नुकसान आपलं होते.
हो
मिल्क चार्जर जर तुम्ही त्याचा नियमित दीड ते दोन महिना जरी वापर केला तर काय होईल? तुमची जी समस्या आहे ती कायमची सॉल्व्ह होऊन जाईल.
होते
बरोबर आहे? म्हणजे जर तुम्ही नुसतं दर ऐकलं तुम्हाला महाग वाटेल पण तुम्ही जर त्याचा अभ्यासपूर्ण वापर केला तर ते तुमच्यासाठी काय फ्रीमध्येच आहे.
हो.
असे म्हटलं तरी काही हरकत नाही. बरोबर आहे?
तीन चार महिन्यातच गा भरली सिमेंट की गाभण राहते ना आपल्याला तीन महिन्या पिळाली गाय पिळली की
हा माझ्या तीन भरल्या तीन मधल्या दोन गॅरंटेड लागल्या
हा. अरे वा. एकाच बकेट एकाच बकेटमध्ये.
पहिल्याच सिमेंट पहिल्याच सिमेंट
नाही लागतात लागतात नाही त्याच्याबद्दल ती समस्याच नाही राहत जेव्हा पाहिजे का नाही आणि आता कसं माहिती का आता ही कधी गाय येणार आहे आपली आता जानेवारीत पंधरा जानेवारीपर्यंत गाय येतील पंधरा परत दर वाढतात ना नेमकं उन्हाळ्यात येतात दर कमी झाले की गाय आटतात
अरे वा. हा हा.
हा.
दर वाढले की गाय येतात ह्या पद्धतीने आमचं म्हणजे आता पहिल्यापासून चालू आहे.
अरे वा.
चाललंय.
अरे वा. बाकी दूध उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगाल सर? तुम्ही आता दुवा युवा एक अ, दूध उत्पादक शेतकरी आहेत आपले. तर तुमचा जो अनुभव आहे मिल्क चार्जर दोन वर्षापासूनचा तर मग तो तुम्ही जर लक्षात घेतला तर तुम्ही बाकी गोट्याच्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
मिल्क मिल्क चार्जर सर्वांनी वापरलं तर सगळ्यांना फायदा आहे त्याचा आणि सगळा खर्च कमी होतो.
हो. बर. आणि आपला जो गोटा आहे तो सगळा म्हणजे रोगमुक्त राहतो.
हा रोगमुक्त लागत नाही.
डॉक्टराची गरज वगैरे पडत नाही. बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे त्याच्यामुळे खूप फायदे आहेत त्याच्यामुळे.
बर. तुमचा
नाही आता आता जर बघितलं तर गोठा म्हणलं की म्हणजे गा- ग- गाया म्हणलं की दवाखाना हे सगळं चालू आहे. सगळ्यांची आता एक हीच झाली आहे.
दुसरी एक गोष्ट जर आपण ऑब्झर्व केली सर तर असा घाण वगैरे कुठेच नाही. नाही गोट्यामध्ये येऊ वाटत नाही माशा
कुठं नाही एकदम स्वच्छ
नाही
आणि घाण वास येऊ वाटत नाही बरोबर की नाही?
हो कुठं कुठंच नाही यांच्या.
कारण कसं आहे एक आपण जर बघितलं आणि चारा खाद्य व्यवस्था पण योग्य आहे कुठल्या प्रकारचा केमिकलचा जास्त वापर नाही. त्यामुळे
त्या मक्याला पण वापरताय
हो मका सॉईल चार्जर वापरतो
Soil चार्जर वापरायला सुरुवात केली.
हा काय काय फरक रा- काय फरक दाखवला
मग मका जोरात येते उलट हिरवीगार मका येते पानं चांगली होते तिच्या मग पाणी चांगलं असे चार बोटासारखे एक एक पाणी मकाचं
पानं केवढी झाली
आता तुम्ही पहिले मिल्क चार्जरचे अनुभव घेतले. तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले. दोन वर्षापासून तुम्ही सातत्याने वापर करताय.
हो हो
आता हळूहळू तुम्ही शेता शेतीमध्ये वैदिकचा वापर करायला वळाले. बरोबर आहे. मग शेतकऱ्यांनी ही पण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण मिल्क चार्जर जर वापरतो तर सोबत त्यांना जो चारा आहे तो सुद्धा तेवढा कसदार दिला पाहिजे.
करतात
बरोबर आहे की नाही? बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात नुसतं फ्लोचं पाणी देऊन चारा पिकवतात. त्या चाऱ्यामध्ये कुठलाच कस राहत नाही.
कसं नाही
किंवा कधी कधी नुसतं युरिया किंवा जास्त केमिकलचा वापर पिकवलेला जर चारा दिला तर जनावरांच्या शरीरामध्ये टॉक्सिसिटी वाढते.
हम्म.
बरोबर आहे की नाही? म्हणजे दुधात सुद्धा ते आपल्याला अंश मिळतात.
मिळते
त्यामुळे आपण काय केलं पाहिजे? चारा व्यवस्थापनाकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतीमध्ये वैदिकचा मिल्क चार्जर तर वापरा सोबत तुम्ही शेतीमध्ये सुद्धा आपलं काय केलं पाहिजे? वैदिकचा वापर करून चारा बनवला पाहिजे. या समस्या असं कुठलं प्रॉडक्ट तुम्ही आजपर्यंत तुम्ही बघितलं का हो? की कुठली समस्या असू द्या त्यासाठी एकच उपाय आहे.
नाही पहिल्यांदाच.
नाही नाही
पहिल्यांदाच म्हणजे आता जर आपण बघितलं सर तर तुम्ही तीस वर्षापासून करताय बरोबर आहे का नाही?
हो हो
दूध व्यवसाय. तर मग तुम्हाला जर काही समस्या आली तर प्रत्येक समस्येसाठी डॉक्टरने आजपर्यंत तुम्हाला वेगवेगळे प्रॉडक्ट रिकमेंडेड केले असतील.
हो हो केलं हा नाही की नाही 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 उलट ह्याला मास्टरांचं एक इंजेक्शन केलं ट्युबा पण सोडल्या नाही तशी दाखवली काय मग ट्युबा सुद्धा तशी ठेवले त्या डॉक्टर सांगितलं सोडल्या नाही ती
बरोबर आहे की नाही? पण हे प्रॉडक्ट कसं आहे का? नाही. हा हा. बर. म्हणजे आज जर तुमच्या जनावराला समस्या आल्या तर प्रत्येक समस्येसाठी मार्केटमध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट तुम्हाला खरेदी करावं लागतं.
हो
पण मिल्क चार्जर हे एकमेव कसं प्रॉडक्ट आहे? तुम्ही ज- तुमच्या गोट्यामध्ये कुठलीही समस्या येऊ द्या.
हो हो
तुम्हाला जर काही समस्या जास्त वाटली ना तर काय याचा औषध म्हणून वापर करा.
हो.
याचं प्रमाण काय करा तुम्ही?
पाजायचं पाच पाण्यात.
पाण्यामध्ये दुप्पट करून पाजा खा- खाद्याच्या माध्यमातून द्या.
पाण्यातनं पाणी
तुम्ही प्रमाण याचं जरी
रेस बीस बसल्या का नाही पाजल्या ओके होतं.
तो रेत बसला होता त्या ह्या कालवडाला बसलेला हो
बरोबर आहे.
रेट बसला
हो त्याला वापरलं होतं ते
हा हा. बरं.
काय कसं वापरतो
पाण्यात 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 पाच
पाण्यात पाजलं.
हा हा.
पाण्यातनं पाच त्याला मग क-
हो पाण्यात ओके झालं दोन तीन दिवसात
अरे वा.
मग दवा डॉक्टर बोलवायची गरज नाही.
नाही नाही डॉक्टर नाही
पदक शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करायला व्हिडिओच्या माध्यमातून?
त्यांना कसं माहिती का प्रत्येकाने हे जमीन चार्जर वापरलं तर कमीत कमी गाभण राहायचा प्रॉब्लेम पूर्ण संपून जाईल माणसाने प्रत्येकाने प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे आणि दूध देण्याचं वाढतंय परत आणि गुरांना कसलाही ता- ताण राहत नाही द- दवाखाना कमी होतोय एका मध्ये गाभण राहते या सगळ्या गोष्टीला ना सगळ्या शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे प्रत्येकाने चाललं तर त्याच्या जनावरांना पण फायदा होणार आहे त्यांना स्वतःला वैयक्तिक पण काय अडचण येणार नाही जनावर दुधापासून सगळं सगळं सो- चांगलं होणार त्यांचं.
हो. बरोबर. हो हो हो. चांगलं. आता.
आता जर तुमची दिनचर्या बघितली तुम्ही फक्त चारा टाकायला खाद्य टाकायला आणि धार काढायला येतात.
हो हो.
या आधी असं होतं का?
नव्हतं नव्हतं. सारखं यायला लागायचं सारखं शेण वाढायला लागायचं सारखं लागायचं.
आणि उठायचं नाही सारखं. आता बसल्या उठणार नाही.
हा त्याला आता बसलं की उठणार नाही तिला उठवलं तर तरी बसली.
एकदा शनिवार
आता या माणसं आहेत तरी आहे का बेली का ती? बसली का?
रिलॅक्स झाली ती. ती रिलॅक्स झाली आणि तुम्ही रिलॅक्स झाले.
हा रिलॅक्स हा. हो.
तुमचं टेन्शन जे आहे डोक्याचं पूर्ण दूर झालेलं आहे मिल्क चार्जरमुळे.
नाही नाही.
बरोबर आहे की नाही? चालेल सर खूप चांगला अनुभव आहे. चालेल धन्यवाद.
धन्यवाद.